उसाच्या शेतात लावलेला गांजा स्थानिक गुन्हे शाखेने पकडला. मुदखेड तालुक्यातील नागेली शिवारात एका शेतात गांजाची लागवड केल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांना मिळाली होती. खंडेराय यांनी स्वतः आपल्या पथकासोबत जाऊन या ठिकाणी छापा टाकला. उसाच्या शेतात आतमध्ये कुणाला दिसू नये अशा प्रकारे गांजाची लागवड करण्यात आली होती. अंदाजे 60,000 रुपये किमतीच्या गांजाची लागवड या ठिकाणी करण्यात आली होती. गांजाची लागवड करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी विरुद्ध अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बहारदार, थंडगार, कडक उन्हाळ्यात थंडीचा अनुभव घ्या. जय स्वराज Hotel, Bar, Lodging and Family Garden Restaurant. निसर्गरम्य परिसरात अत्याधुनिक सुविधेसह बसण्यासाठी स्वतंत्र कक्ष. Birthday, anniversary, friends party section. Party section मध्ये प्रोजेक्टरची सुविधा. प्रशस्त VIP lodging. Jai Swaraj Hotel, Bar, Lodging and Family Garden Restaurant. रुचकर जेवण आणि उत्तम सर्व्हिस. एकदा अनुभव घ्याच. जय स्वराज Hotel, Bar, Lodging and Family Garden Restaurant, Purna Road, Nanded Maralak Road, Pawdewadi Budruk, Nanded. Mobile 9146626177 आणि 9322975722.